नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपण 24वं प्रकरण बघतोय, भेष कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत 16 ते 18. आपला भाग चाललाय 178वा. प्रथम आपण 16वा दोहा ऐकूयात.
बैसनु भया तो का भया, बूझा नहीं विवेक. छापा तिलक बनाई करी, दगद्या लोक अनेक. बैसनु भया तो का भया, बूझा नहीं विवेक. छापा तिलक बनाई करी, दगद्या लोक अनेक.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. छापा. छापा म्हणजे शंख, चक्र इत्यादी चित्र शरीरावर अंकित करणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तू वैष्णव झालास म्हणून काय झालं? तुला तत्वज्ञान, विवेकज्ञान तर झालं नाहीच आहे. कपाळाला तिलक लावून तू लोकांना फसवण्याचंच तर काम केलंयस. संन्याशी असतील ते भगवी वस्त्र, दंड, कमंडलू वगैरे बाह्य चिन्ह धारण करतील. वैष्णव असतील त्या संप्रदायाप्रमाणे टिळे माळा धारण करतील. पण हे केवळ सोंग रचणं झालंय. विवेकाने आत्मज्ञान प्राप्ती जर करून घेतली नाही तर ही बाह्य चिन्ह धारण करून तरी काय उपयोग आहे? ही बाह्य चिन्ह धारण करून फार तर लोकांना फसवण्याचा उद्योग करता येईल. त्यामुळे ईश्वर प्राप्ती तर काही होणार नाहीये. त्यासाठी खरं वैराग्य आवश्यक आहे. मन विषय परांगमुख झालं पाहिजे. केवळ एका ईश्वराचाच मनामध्ये निवास झाला पाहिजे. कबीरांनी केवळ बाह्य देखावा करणाऱ्यांना चांगलंच इथे फटकारलेलं आहे. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
वैष्णव बनूनी टिळे लाविसी, केला नाही विवेक. सोंग बनवूनी वैष्णवाचे तू, फसवले लोक अनेक. वैष्णव बनूनी टिळे लाविसी, केला नाही विवेक. सोंग बनवूनी वैष्णवाचे तू, फसवले लोक अनेक.
पुढचा 17वा दोहा ऐकूयात.
तन को जोगी सब करे, मन को विरला कोई. सब विधि सहजै पाइये जे, जे मन जोगी होई.
तन को जोगी सब करे, मन को विरला कोई. सब विधि सहजै पाइये, जे मन जोगी होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. योगी माणसासारखी वस्त्र धारण करून शरीर योग्यासारखं तर सर्वांना बनवता येतच. जर मन योगी बनलं तर त्यामुळे सर्व प्रकारच्या साधनांनी ब्रह्माची प्राप्ती होते. ईश्वर प्राप्तीसाठी मन विषयमुक्त होणं आवश्यक असतं. मनात विषय ठाण मांडून बसले असतील तर शरीर कितीही टिळे, माळा, भगवी वस्त्र यांनी सजवलं तरी त्याचा काहीही उपयोग नाही. असं सोंग तर कोणालाही घेता येतं. वैराग्याचं सोंग घेऊन वैरागी होता येत नाही. विरक्तीचा भाव मनातच जागृत व्हायला हवा. सहज शब्दांचे दोन अर्थ आहेत. सहज जातः, जो बरोबर उत्पन्न झालेला आहे तो, आणि सहज, सहज म्हणजे स्वाभाविक ज्ञान. परमात्मा भूतमात्र परमात्म्यापासूनच उत्पन्न झालेलं असल्यामुळे ते सहजच परमात्म स्वरूपच आहे. पण आपलं परमात्म स्वरूप हे अज्ञानामुळे ओळखत नाही. पण मन विषयमुक्त जर झालं तर परमात्म्याची प्राप्ती स्वाभाविकपणेच होते. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
तनास जोगी सारे करीती, कोण मना करी जोगी. सहज प्राप्त परमात्मा होई, असे जो विषय विरागी. तनास जोगी सारे करीती, कोण मना करी जोगी. सहज प्राप्त परमात्मा होई, असे जो विषय विरागी.
पुढचा दोहा ऐकूयात, 18वा.
कबीर येहु तो एक है, पडदा दिया भेष. भरम करम सब दूर करी, सब ही माही अलेश. कबीर यहु तो एक है, पडदा दिया भेष. भरम करम सब दूर करी, सब ही माही अलेश.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की आत्मा आणि परमात्मा वास्तविक तर एकच आहेत, परंतु मायेच्या पडद्यामुळे त्यात अंतर पडतं. सर्व भ्रम आणि कर्मकांड दूर करून पहा बरं, तो अलक्षच सर्व ठिकाणी दिसून येईल. आत्मा आणि परमात्मा यात भिन्नता नाहीच आहे, तरीही त्यांचं एकरूपत्व प्रत्ययाला येत नाही, कारण माया.
मातेकडे आवरण आणि विक्षेप अशा दोन शक्ती आहेत. आवरण शक्तीमुळे ती परमात्म्याला झाकून टाकते आणि विक्षेप शक्तीने ती त्याच्या ठिकाणी जगताचाच भास दाखवते. मग एकदा का जीवाला जगत खरं आहे असं वाटायला लागलं की तो त्या जगतातील भासणाऱ्या अनेक गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो. आपलं मूल स्वरूप आणि विसरूनच जातो. सोन्याचे दागिने वस्त्राखाली झाकून ठेवले असते तर वस्त्रच बाजूला केल्यावर ते दिसतील, किंवा डोळ्यात आलेल्या साऱ्यामुळे समोरील गोष्ट जर नीट दिसत नसेल तर तो साराच काढून टाकला पाहिजे ना. तसंच आत्मा आणि परमात्मा एकरूप आहेत हे मायेमुळे जर कळत नसेल तर ते मायेचं आवरणच दूर केलं पाहिजे. हे मायेचं आवरण दूर करायचं असेल तर प्रथम आसक्तीने केली जाणारी कर्म सोडून दिली पाहिजेत. कर्माचा कर्ता मी आहे असं जीव मानत असतो. तो अहंकार दूर केल्याशिवाय निरहंकाराने कर्म केली जाणारच नाहीत. आणि म्हणूनच कबीर सांगतायत की भरम करम सब दूरी करी, म्हणजेच एकत्वाचा प्रत्यय येईल. आता यावरची आपण मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण संपवूयात.
जीव शिव तर एकच असती पडदा मध्ये मायेचा. भ्रम आणिक कर्मे करी दूरी प्रत्यय एकत्वाचा. जीव शिव तर एकच असती पडदा मध्ये मायेचा. भ्रमाणिक कर्मे करी दूरी प्रत्यय एकत्वाचा.